जय श्रीराम, स्वामी ओम. आज गणेश चतुर्थी, आपल्या लाडक्या बाप्पाचे विघ्नहर्ताचे आगमन झालेलं आहे. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व ज्या जीवनातील जी संकट आहेत, जी विघ्न आहेत, ती विघ्नहर्त्याने दूर करावी हीच गणेशाचरते चरणी प्रार्थना. चला, खूपच छान. आज आपण ही एनर्जी घेणार आहोत की जी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून गेलेली आहे किंवा नो कॉन्टॅक्टमध्ये आहे, काही ब्लॉकेजेस आहेत, ती व्यक्ती आत्ता तुमच्याशी बोलत नाहीये, तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये नाही, पण तुम्हाला असं वाटतं की त्या व्यक्तीने पुन्हा तुमच्याकडे यावं किंवा तुम्ही दोघांनी पुन्हा एकत्र यावं, तर या बाबतीत काय एनर्जी आहे? थोडक्यात जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीची आपण एनर्जी आज घेणार आहोत. तुमची प्रिय व्यक्ती जी तुम्हाला सोडून गेलेली आहे, जी तुमच्या बरोबर आत्ता नाही, त्या व्यक्तीची एनर्जी काय आहे? ज्यांना असं वाटतंय की हा व्हिडिओ माझ्यासाठी आहे, ही एनर्जी माझ्यासाठी आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतं नाही ही एनर्जी माझ्यासाठी नाही, त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. जी व्यक्ती आता नो कॉन्टॅक्टमध्ये आहे, clinging to the past, abundance. ज्यांना टॅरो कार्डचे पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. Healing, healing, flowering, mind, exhaustion, beyond illusion, the dream, consciousness, moment to moment, lifting go. जी व्यक्ती आता तुमच्या आयुष्यात नाही, काही कॉन्टॅक्टच नाहीये तुमच्यामध्ये, त्या व्यक्तीची एनर्जी आपण घेत आहोत, टोटॅलिटी. बर, हिलिंग. आता हे कार्ड कधी येतं? ज्यावेळेस एखादी व्यक्ती खूप अतिशय उदासीन आहे, एखादी गोष्ट आहे ती तिच्या मनाला खूप लागलेली आहे. एक सांगते, हे जे कार्ड्स आले आहेत ना, याच्यावरून तर अजिबातच एनर्जी चांगली नाही, अजिबातच नाही. आणि वरून कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला ना, नाही मी खुश आहे, मी जो निर्णय घेतलाय किंवा मी जे आयुष्य जगतीये किंवा जगतोय त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे, हे जगाला दाखवण्याचा अतोनात प्रयत्न चालू आहे, अतोनात. आणि समोरून <clears throat> म्हणजे ज्या व्यक्ती बघतात ना त्यांना पण असं वाटत असेल की नाही खूप छान चाललंय त्यांचं, पण तसं नाही. कितीही <clears throat> दाखवत नसल्या तरी सुद्धा पूर्णतः पूर्णतः अजूनही भूतकाळामध्ये आहेत. असे काही अनुभव आलेले आहेत, अशा काही दिवसांमधून गेलेले आहेत, ज्यावेळेस एखादी व्यक्ती म्हणजे कुठलीही एखादी नवीन परि एखादी परिस्थिती किंवा आपण म्हणू काही असू दे, एखाद्या चांगल्या नात्यामधून स्वतःचं जे नातं आहे जवळचं ते सोडून ज्या वेळेस दुसरीकडे ती जाते, कारण काही असो, असं नाही की फक्त थर्ड पर्सनमुळेच, थर्ड पार्टीमुळेच, असं काही नाही, कारण काही असो पण ती जाते, त्या गोष्टीचा तिला पस्तावा आहे, अतिशय पस्तावा आहे. आणि हा जो काही काळ आहे तुम्हाला सोडून गेल्यानंतरचा काळ, त्याच्यातून जे काही तिला अनुभव आलेले आहेत, तिला म्हणजे त्या व्यक्तीला, कोणीही स्त्री असो अथवा पुरुष असो, जे काही त्यांना अनुभव आलेले आहेत, आता फक्त ना त्या भूतकाळाकडे बघतात. आणि त्यांची अवस्था पण अशी झाली आहे आता की सेम म्हणजे असं थकून गेलंय की आता नको झालंय, या गोष्टी नको झालेल्या आहेत. केलेल्या चुकीचा, केलेल्या घेतलेल्या चुकीच्या निर्णयांचा तर अतिशय त्रास होतोय. आणि हा त्रास असा दिसतोय ना की त्या दुसऱ्यांना सांगूही शकत नाही. का नाही सांगू शकत? कारण का स्वतःचं केलेलं कर्म आहे, स्वतःनीच घेतलेला तो निर्णय आहे, अशी अवस्था आहे. पैशांच्या बाबतीत पण काही चांगली एनर्जी नाही दिसत आहे मला. एक आर्थिक परिस्थिती, आपण आर्थिक स्थिती म्हणावं तर तीही चांगली नाही दिसत आहे. काही व्यक्ती अशा आहेत, अशा आहेत काही व्यक्ती की हो त्यांना पुन्हा तुमच्याकडे यायचं किंवा तुमच्याबरोबर घालवलेले दिवस, तुमच्या संगतीत घालवलेले दिवस त्यांना आठवत आहेत. आणि कदाचित त्याही ती स्वप्न बघतायत की मी जाऊ शकते का परत, किंवा मी परत जाऊ शकतो का. म्हणजे जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली आहेत, हो काही जणांची ही एनर्जी आहे, हंड्रेड पर्सेंट ही एनर्जी आहे. एनर्जी कधीही खोटी निघत नाही आहे. ती एनर्जी पुन्हा यायची, ती स्वप्न बघतायत. काही जणांची अशी एनर्जी आहे की अजूनही अजूनही त्यांना त्यांच्यासाठी योग्य काय अयोग्य काय हे समजत नाही. समजत नाही म्हणण्यापेक्षा ज्या काही एका निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहेत किंवा तुम काय म्हणतो आपण, जे पात्र आहे, जे योग्य आहे ते सोडून दुसऱ्या एनर्जीमध्ये आहेत किंवा एकटे राहत आहेत किंवा आणखीन दुसऱ्यांबरोबर राहत आहेत, तर त्यांना अजूनही नक्की खरं वास्तव म्हणजे काय, खरी परिस्थिती काय आहे, समोरची व्यक्ती खरी नक्की कशी आहे हे त्यांना बघण्याची खूप गरज आहे, जे अजूनही ते बघायला तयार नाहीये. असं नाही की दिसत नाही, कळत नाही, पण एखाद्याची मानसिकता असते. काही जणांचे व्हिडिओ बघताना मला असे कमेंट्स येतात, नाही खूप छान चाललंय त्यांचं, नाही तसंच आहे ते. बऱ्याच वेळा व्यक्ती त्यांना जे हवंय तेच ते बघतात, म्हणजे थोडंसं त्याच्या पलीकडे खरी परिस्थिती काय आहे, नक्की काय चाललेलं आहे आयुष्यामध्ये, तर ते बघण्याची त्यांनाही गरज आहे. खूप प्रयत्न करतायत, भूतकाळ सोडून द्यायचा अतिशय प्रयत्न करतायत की त्यांना असं वाटतंय नाही चला आपल्याला पुढे जायचंय किंवा मी गेलेली आहे त्याच्यातून पुढे किंवा मी गेलो आहे त्याच्यातून पुढे, असं त्यांना वाटतंय, पण नाही, अजूनही भूतकाळामध्येच आहेत. बरीचशी एनर्जी अशी आहे. डेव्हिल कार्ड्स कसे येतात? हो, मी इतकी वर्ष कार्ड रीडिंग करते, मला अजूनही नवल वाटतं, नवलच वाटतं ह्याचं. एनर्जी आहे, तुम्ही मनापासून विश्वास ठेवून जसं काम करता तसं ब्रह्मांड तुम्हाला उत्तर देतच देतं. मी प्रश्न केला होता की जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे, मग कुठलीही व्यक्ती फॅमिलीतून सोडून गेलेली आहे तशी पण ती एनर्जी आहे, आणि ज्या एनर्जीमुळे गेली की डेव्हिल एनर्जी आहे ती. ठीक आहे, अजूनही मी तर म्हणते अजूनही इथे वय वय किती वर्ष झाली बरोबर आहे, या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, पण तरी सुद्धा आपण असं म्हणतो ना, अरे एकदा तरी म्हणजे आयुष्यामध्ये कधीतरी त्या व्यक्तीला जाणीव व्हावी की तिच्या हातून काय चुकी झाली, कधीतरी तिने ते मान्य करावी, तिला कधीतरी खरी परिस्थिती कळावी, खरं व्यक्तिमत्व कळावं, खरं प्रेम कळावं, एखाद्याचं खरं आयुष्य कळावं, तर ती स्थिती कळेल. <laughs> बोलून नाही दाखवलं आणि कबूल नाही केलं तरी नक्की कळणार, का नाही करणार? Four of Wands, Judgment, Eight of Pentacles, डेव्हिलची energy, Page of Pentacles, Nine of Cups, Page of Wands, Nine of Pentacles, Knight of Wands, the Empress. जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीची एनर्जी घेण्याचा प्रयत्न करतोय आपण. Five of Cups, Nine of Wands, Two of Pentacles, Queen of Wands, <clears throat> Four of Cups, Three of Wands, the Hierophant, Wheel of Fortune, Eight of Wands, Eight of Cups, <clears throat> Seven of Wands. Blockages आहेत, अजूनही अडथळे आहेत, नो कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत त्या व्यक्ती, तीच एनर्जी आहे. डेव्हिलची एनर्जी ह्याच्यासाठी आली आहे की आत्ता ज्या संगतीमध्ये आहेत, एखाद्याबरोबर आहेत असं आपण म्हणू, समजा ज्या व्यक्ती आहेत तर ती एनर्जी चाली नाही, चांगली नाही. एका नकारात्मक ऊर्जेमध्ये, नकारात्मक बंधनामध्ये ते बांधले गेलेले आहेत. बरं, ती बंधनं अशी नसतात की त्यातून सुटू शकत नाही, त्याच्यातून बाहेर स पडता येत नाही, असं नाहीये. पण तेच जी एनर्जी मगाशी आली होती की खरी परिस्थिती काय, आपण काय केलं पाहिजे, बरोबर, पण तेही समजलं पाहिजे, तो निर्णय घेता आला पाहिजे. आता या व्यक्तींची एनर्जी कशी असते, स्वतःची चूक कळते की हे स्वतः, एकतर ते स्वतःहून केलेली चूक असते, मग त्याच्यामुळे आता जरी पुन्हा माघारी यायचा विचार आहे, पुन्हा जायचा, बऱ्याचशा व्यक्ती आहेत की त्या प्रयत्न पण करत असतील. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की अशा कुठल्या व्यक्ती आहेत का की काही तुम्हाला मेसेजेस आहेत, काही तुमच्यापर्यंत अशी गोष्ट आलेली आहे की त्यांना आता जाणीव होतीये तुमची, तुमच्याकडे पुन्हा परत येण्याची, येण्याचा त्यांचा विचार आहे, असं स्वप्न आहे, त्यांना वाटते की त्यांना तुम्ही हवे आहात, तर अशी एनर्जी सुद्धा आलेली आहे. अजूनही बऱ्याच व्यक्ती द्विधा मनस्थितीमध्ये आहेत. काय झालंय, तुम्हाला असं वाटेल छे असं होऊ शकत नाही, पण हो, बऱ्याच वर्षांचा काळ, काही काही मध्ये बऱ्याच वर्षांचा काळ गेलेला दिसतोय. अक्षरशः म्हणजे नऊ दहा वर्षांचा काळ, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतो, पण मला आत्ता तितका काळ दाखवतोय. एक दहा वर्षांचा काळ किंवा अकरा बारा वर्षांचा काळ मध्ये गेलेला आहे. ही खूप मोठी गॅप झालेली आहे. पण जे आत्ता आहे, जे आयुष्य आत्ता जगताय किंवा जे काही नातं असेल, ज्या काही व्यक्ती असतील, जी परिस्थिती, सभोवतालची माणसं, परिस्थिती, त्याच्यामध्ये बिलकुलही लक्ष नाही, बिलकुलही रममाण नाही. जे हातातून निसटून गेले, जे स्वतःने मागे सोडलेले, म्हणजे आपल्या हातातून काय गेलंय या गोष्टीकडे जा-, जास्त लक्ष आहे. दोन्ही अर्थाने या गोष्टी होऊ शकतात. एक तर अपराधीपणाची भावना, चुकीची भावना की चुकलोय, जे आपल्यासाठी योग्य होतं, चांगलं होतं ते आपण सोडून दिले आणि आता हे काय आयुष्य आपण जगतोय. आणि एक ही भावना पण कदाचित असू शकते, कदाचित की वा माझं तर छान चाललंय, मस्त चाललंय. पण अजूनही एक ती पण डेव्हिल एनर्जीच असते, म्हणजे की ज्या व्यक्तीला आपण सोडून आले, बघ बरं तिचं काय चाललंय, म्हणजे एक तो एक असा वेगळा स्वभाव दाखवतो. त्या अर्थाने पण ती पण एनर्जी असू शकते, पण ती फार थोडी एनर्जी वाटते. बऱ्याचशा व्यक्ती अशा आहेत की जे सोडून दिलेलं आहे, म्हणजे तो पूर्ण भूतकाळच त्यांनी तो सोडून दिलेला आहे आणि स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्टमध्ये आहेत त्या, म्हणजे थोडंसं स्वतःवर लक्ष केंद्रित केलेलं आहे, स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि चांगलं आयुष्य त्या जगत आहेत. स्वतःचं काहीतरी काम असेल, व्यवसाय असेल, म्हणजे उत्पन्नाचं साधन आपण म्हणतो, तर तशा स्टेबल आहेत त्या. अतिशय मेहनत करताना दिसतायत. काहींचं असं झालेलं आहे की बरंच नुकसान झालंय, हातातून बरंच सुटलंय. आता अशी अवस्था आहे की काम हवंय, काहीतरी कामाच्या शोधात आहेत, आर्थिक परिस्थिती काही चांगली नाहीये. ही खूप एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. जी व्यक्ती आता तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये ना, त्यांनाही पुन्हा नवीन आयुष्यच सुरू करायचंय. म्हणजे एक आपण जोडीदार म्हणतो, त्यांनाही जोडीदाराची गरज आहे, एका चांगल्या फॅमिलीची गरज आहे त्यांनाही. एक तर त्यांचं असं झालंय की त्यांच्याजवळ जे आहे किंवा जो काही त्यांचा भूतकाळ आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही पण असू शकता. ते त्याच्याकडेही बघतायत, तेही विचार करताना दिसतायत की काय करावं. बऱ्याचशा एनर्जी, तीन चार एनर्जी वेगळ्या आल्यात. एक एनर्जी आहे की छान आहे, हॅपी आहे, स्वतःच्या लाईफमध्ये दंग आहे, चला मौज मजा, मी आणि मस्त माझं आयुष्य असं आहे. एक एनर्जी अशी आहे की हां, म्हणजे मी तर छान आहे, पण म्हणजे स्वतःचं सगळं आहे, स्टेबल आहे, चांगलं चाललंय, पण तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हेही बघण्याची त्यांची उत्सुकता आहे. एक एनर्जी अशी दिसते, एक एनर्जी अशी आहे की खूप डाऊन एनर्जी आहे. भूतकाळामध्ये फक्त भूतकाळ आठवतोय आता, म्हणजे जे काही सुटून गेलेलं आहे त्याच्या मानसिक वेदना आहेत, त्रास आहे, तर त्याचा विचार करताना दिसतायत. एक एनर्जी अशी आहे की यायचंय, पुन्हा यायचंय, पुन्हा असं त्यांना वाटतंय की पुन्हा नव्याने सगळं हे नातं पुन्हा पहिल्यासारखं व्हावं, त्याच्यामुळे पुन्हा तुमच्याकडे परत येण्याची एनर्जी आहे. विचार करताना दिसतायत, हवं आहे, सुरू करायचंय ते नातं, पण काय करावं? म्हणजे जो आपला भूतकाळ आहे, ज्याला आपण सोडून आलेलो आहे, त्या भूतकाळाकडे पुन्हा जायचंय का एखाद्या नवीन संधीचा किंवा एखाद्या म्हणजे नवीन नातं, नवीन व्यक्तीचा विचार करायचा आहे, पण नवीन व्यक्तीचा विचार करताना तर दिसत नाहीये. आहे ते जे मागं सोडलंय ना त्याचा खूप विचार करताना दिसतायत. इथे एक पाच ते सहा महिन्यांचा कालावधी दाखवतो. जर ज्या व्यक्तींची, नीट बघा, ज्या व्यक्तींची अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे की नाही ठीक आहे माझ्या हातून चुका झालेल्या आहेत, पण मुला मला पुन्हा त्याच व्यक्तीकडे परत यायचंय, तर या पाच ते सहा महिन्यांमध्ये काहीतरी निर्णय त्या नक्की घेऊ शकतात. म्हणजे निर्णय कितपत घेतायत माहीत नाही, पण विचार तर तेवढा करतायत, खूप स्ट्रॉंगली विचार करतायत. तुमची ताटातूट झालेली अशी खूप डेव्हिल एनर्जीमध्ये दिसते. म्हणजे एखाद्याचं खूप छान चाललंय, सगळे छान आहे, फॅमिली आहेत, मुलं आहेत, हं म्हणजे पती पत्नी आहेत, मुलं आहेत, सगळं खूप छान चाललंय. आपण ज्याला म्हणतो एक आनंदी वातावरण, एक आनंदी कुटुंब. त्या कुटुंबामध्ये कोणीतरी एखाद्याची लागलेली वाईट नजर, हं एक हो काळी नजर की कसं चाललंय, चांगलं चाललंय बाबा, काम करतोय, त्याची त्याची फॅमिली, त्याची त्याची बायका मुलं, म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्ये व्यवस्थित गुंग आहे, तर ही एनर्जी आहे. आता ही स्ट्रॉंगली एनर्जी कशी असेल, काळी नजर फक्त म्हणतो किंवा काहीतरी अडथळे अडचणी निर्माण करून वाईट एनर्जी, काळी जादू नाही म्हणता येणार इथे, पण हो करणीसारखे काही प्रकार की असा प्रकार केलाय की फूट म्हणजे नाही का दोघांनी एकत्र नाहीच आलं पाहिजे. ही एनर्जी नाहीये आज कुठे की थर्ड पर्सन किंवा थर्ड व्यक्ती, थर्ड पार्टी, ही एनर्जी आत्ता कुठेही नाही. पण ती दरार अशी दिसतीये की अशा व्यक्ती आहेत, अशी डेव्हिल एनर्जी आहे, नकारात्मक एनर्जी आहे की त्यांच्यामुळे तुमच्यामध्ये फूट पडलेली आहे आणि आहे त्या व्यक्ती अजूनही आहेत. त्यांचं ते एक प्रकारचं त्याच्यामध्ये गुंतवून ठेवणे एखाद्या नको त्या एनर्जीमध्ये, नकारात्मक एनर्जीमध्ये, त्याच्यामध्येच त्यांना इतकं अडवून ठेवायचं ना की त्यांना कितीही मनातून वाटत असेल ना नाही आपण ही चूक करतोय, त्याची जाणीव होत असली ना तरी ती व्यक्ती माघारी येणार नाही. कालचक्राचं कार्ड आहे, बदलाचं कार्ड आहे. एकच सांगते, जो काही बदल तुमच्या आयुष्यामध्ये येतो आहे, ज्या काही संधी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत, असंही व्हावं की ज्या व्यक्तींची एनर्जी मी आता घेतलेली आहे त्यांच्यापर्यंतही माझा व्हिडिओ पोचावा, कुठल्या ना कोणत्या तरी माध्यमातून नक्की हा पोचावा, कारण बऱ्याचशा व्यक्तींपुढे त्यांना अशी संधी येते आता, ते पण दिसतंय या महिनाभरामध्ये बघतायत आणि त्याचा विचारही करतायत, तर त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. असं नाही म्हणत आहे की त्यांनी तुमच्याकडेच परत यावं, पण त्यांना जर या अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये त्या अडकलेल्या असतील तर नक्की त्याच्यातून त्यांनी बाहेर पडावं. त्यांची पण आता अशी एनर्जी आहे की मानसिक प्र अतिशय त्रास झाल्यामुळे काही शारीरिक आजार पण त्यांना लागलेले आहेत आणि आता असं झालंय की नको, म्हणजे या ऐहिक आणि भौतिक जगात आता अडकायचंच नाहीये, बास ह्याच्यातून आता मुक्त व्हायचंय, जे झालंय ते झालंय, अशी एनर्जी आहे. ठीक आहे, ज्यांची एनर्जी आहे की नाही आम्हाला पुन्हा एकत्र यायचंय, मग तुमची असो त्यांची असो, तर माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. सगळं पाठीमागचं सगळं सोडून देऊन, सगळं विसरून तुमच्या आयुष्यातली नकारात्मक एनर्जी, नकारात्मक लोक, अशी बंधनं निघून जावीत आणि पुन्हा तुम्ही एकत्र यावत ही शुभेच्छा. ज्यांची अशी एनर्जी आहे की नाही बास आता आत्तापर्यंतचा भरपूर काळ केले गेलेला आहे, खूप वर्ष झालेली आहे, अतिशय मेहनत केलेली आहे, कष्ट भोगलेले आहे, सोसलेलं आहे, आता पुन्हा या अशा ऐहिक सुखामध्ये अडकायचं नाहीये, आता मुक्त व्हायचंय. काहींची अशी एनर्जी झालं आता, म्हणजे काय म्हणायचं, मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली, ती पण एनर्जी आहे की आहे आता नातवंड येतील, तर असो जी काही एनर्जी आहे, फक्त तुम्ही नकारात्मक एनर्जीतून बाहेर पडावं आणि तुमचं दोघांचंही आयुष्य छान सुखात आणि शांततेत जावं.
चलो, मिक्स मॅक्स एनर्जी आहे, सगळ्यांची मिळून एनर्जी असते. आपण एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीचं हे कार्ड रीडिंग नसतं, त्याच्यामुळे अशी सगळी एनर्जी आलेली आहे. चलो, योग्य परिस्थिती कळावी, दिसावी अजूनही त्या लोकांना ज्या लोकांना कळत नाही, माहिती नाही नक्की कोणत्या कोणामुळे झालंय, कोणत्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे, तर त्यांना खरी परिस्थिती दिसावी. त्याच्यानंतर छान व्हा, मस्त हील व्हा, दोघांनी पण हील होणं, घडलेला भूतकाळ पास्ट तो सोडून देणं आता, कारण का तो आठवून आणि धरून ठरून धरून ठेवून काहीच फायदा होणार नाहीये. चलो, आहे त्या डेव्हिल एनर्जीमध्ये मात्र तुम्ही तरी बिलकुलच जायचं नाहीये आता. ठीक आहे, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. स्वामी ओम.